हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज इडलीचं वाटायला घेतलं, इथं बाहेर जायचं आहे, पण अगोदर म्हटलं यायला लेट होईल, त्यामुळं म्हटलं अगोदर हे इडलीचं वाटून ठेवूया. परत अजून थोडीशी थंडी आहेच, तर थंडीत कसं पीठ व्यवस्थित फुलत नाही, त्यामुळे सकाळी भिजत घातलेलं मी 11 वाजलेल्या. तर म्हटलं संध्याकाळी 4:30 वाजता हे परत वाटून ठेवलं की मग उद्या सकाळपर्यंत व्यवस्थित फुलतं. आणि वाटताना त्यामध्ये ना मीठ घातलं थोडंसं. आता तांदूळ 3 वाट्या तांदूळ असेल तर 1 वाटी उडदाची डाळ, थोडीशी मेथी आणि पोहे वाटायच्या वेळेसच भिजवून घ्यायचे. तर अगोदर आहे ते डाळ वाटून घेतली आणि नंतर मग डाळ अगोदर वाटल्यावर कसं होतं की हे जे डाळीचं चिकटलेलं आहे ते सगळं तांदूळ वाटताना निघून येतं, मिक्सरचं भांडं आपलं स्वच्छ होतं. आणि डाळीसाठीचं जे पाणी भिजत ठेवलेलं असतं ना, आपण डाळ भिजत घालताना ते पाण्याचं पीठ वाटताना आपण हे बारीक करताना वापरायचं, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित फुलतं.
हे चला मावशी सगळ्यांनी हाय करा, असं करा, चला चला चला, हाय हाय बाय, जावा आम्ही.
दीपा, जरासं पाऊस पाणी पाणी.
कोणाचा बर्थडे?
दीदीचा.
ए माझा हस्ती,
कोणाचा हॅपी बर्थडे?
माझा.
हा?
आईला तू आलीस की.
जा जा, नको की लावायचं, टीका लावायचा.
तरी आले काय भावा, काय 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 नाही, अवघड आहे बाबा.
मध लागतो भाऊ
तिथं जाऊन बसा टेबलवर.
अलीकडे घ्यायला तरी.
पाट्या घालून करा तेवढी.
पुढे बघा.
ओ पप्पा या की, काका या.
लावूच नका आता, नुसतं ओवळा.
उठला तो आता काय?
बोलू काय करते आज तू? बोल्या.
अरे अरे, त्याला पाय पाय.
तेच घ्यायचा उद्या, आम्ही दुकानात आलो नाही.
हा इकडं.
पल्लवी.
ताई इकडं बघता का हो? रिया, सिया, इकडे इकडे आहे दिद्या.
टेबल त्यांच्याकडे एकदा ओढते जा. ए थांबा की.
ए इकडे बघ दिद्या. वहिनी इकडे बघा हो.
सोनू थांब, सोनू थांब. सिया, सिया, सिया. हा, पुढे बघा. स्वरा जातो. पुढे बघ.
कुरकुर कापायचं ना.
सिया सारखं बारक्या
अगं थांब की, थांब की, थांब की. एक दिदीला, एक तुला.
थांब ए. काप, काप, चाकू सहज धर.
थांब की, इकडं पोरगी चाकू.
मारायचं नाही म्हणलं ना.
Happy birthday, happy birthday
Happy birthday to you.
तुला चाकू चाकू काढायची.
आता खा केक खा, केक खा. चाकू सोड, चाकू सोड, चाकू सोड आता.
चल तिला चाल.
सर थांब थांब, पप्पा पप्पा देतो, थांब, पप्पा पप्पा देतो, थांब, पप्पा देतो, छान छान मला देतो पप्पा.
इकडे बघ ग.
पप्पा जावा.
चाकू नाही आता, बस आता, बस जा शून्य.
चाकू ती आत नेऊन ठेव बाहेर दोन्ही पण.
पप्पाला बोलव की.
त्या पापाला चालायला.
सियाला पण घ्या, सियाला पण चला.
इकडे बघ.
हो बाबा चालते का?
हा.
चाकू चाकू घेऊन एखादं.
असं थोडं थोडं घ्यायचं बोटान लय कशाला आता.
बघ हा.
हा. खाल्लाय सगळ्यांनी.
बस कसं करते.
असू दे.
जा दीपा, जातो.
कापून द्या की, कापून ठेवा की.
तर काल मग भाचीचा बड्डे होता, त्यामुळं कालचा दिवस तिकडंच गेला आणि काल डाईट थोडंसं मोडलं, म्हणजे दिवसभर झालं, पण रात्रीचं मग तिथं जेवण होतं पावभाजी, ते मग ते खाण्यात आलं. पण एक वेळा आपण चीट केलं तर परत आज आपलं डाईट बंद झाला किंवा मोडला आहे म्हणून आपण दुसऱ्या दिवशी पण तसंच खायचं नाही. म्हणून परत म्हटलं एक वेळेला खाल्लं तर ठीक आहे, आजच्यापासून परत आहे तसं मी रेग्युलर करायचं ठरवलेलं आहे. पण आज नाश्त्यामध्ये ना इडली घेतलेले आहेत, जास्त नाही, 2 इडल्या मी घेतलेले आहेत. दुपारीनंतर मग आपलं आहे ते खाल्लं तरी चालतंय. तर आता इडली बनवून पण मला वाटतं 15 ते आठवडे झालं असतील. सांबर, इडली म्हटलं की सांबर तर पाहिजेच असतं आणि चटणी पण. मग इडलीचं बनवायचं म्हटलं तर कसं दिवस सकाळचा बराचसा वेळ जातो. आता डाळीचा कुकर मी लावला होता इकडं, सगळ्या भाज्या डाळ मिक्स डाळी घेते, त्यामध्ये पण टोमॅटो त्यातच टाकलेला आहे फोडणीत, फक्त मग कांदा वगैरे मसाला घालून परत फोडणी द्यायची. तर डाळ शिजते, त्याचा कुकर होतोय तोपर्यंत म्हटलं नारळ आहे ते वाटून घ्यावं, म्हणजे चटणी बनवून घ्यायची. तर पीठ फुललं होतं रात्री मीठ टाकून ते ठेवल्यामुळं, सोडा नाही घातला यामध्ये. तर इडलीचं भांडं हे थोडंसं ह्याचं आहे ॲल्युमिनियमचं, मग ह्यामध्ये थोडंसं लिंबू टाकलं तर मग ते काळं पडत नाही, नाहीतर काळं पडतं. स्टीलचं असेल तर त्यामध्ये लिंबू टाकायची गरज पडत नाही, पण हे ह्या ॲल्युमिनियमचं असल्यामुळं त्या पाण्यामध्ये लिंबू टाकलेलं आहे मी. नंतर इडलीचा कुकर पण लावून दिला. आणि चटणी आज साधी सिंपल असते तशीच बनवते. आता <clears throat> चटणी बनवायच्या पण भरपूर पद्धती आहेत वेगवेगळ्या, तर आज जास्त काय नाही, गडबड असेल तर मग साधीच पटकन होते. सांबरसाठी पण थोडासा नारळ साईडला ठेवला. आता इथं ओला नारळ, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ, परत फोडणीत कढीपत्ता आणि हेच टाकलेलं आहे मी.
इडलीत आपण काय काय टाकतोय त्यानुसार ह्याच्यात चटणीत त्यानुसार चव चटणीची कशी बनवतोय, प्रत्येक वेळी वेगवेगळ्या चवीची चटणी सांबरसाठी आपल्याला करता येते. तर थोडंसं पाणी टाकून आपल्याला हवं तेवढं कन्सिस्टन्सी ठेवली आणि हे छान बारीक करून घेतलं. नंतर फोडणीमध्ये आता सुकी मिरची नव्हती, कढीपत्ता आणि हिरवी मिरची थोडीशी टाकली आणि मोहरी जास्त टाकली. तडका दिल्यानंतर झाकून ठेवायचं, म्हणजे तडक्याचा छान फ्लेवर उतरतो यामध्ये. आणि आता सांबरला फोडणी द्यायची होती. सांबर बनवण्यालाच वेळ जातो, कारण सगळ्या भाज्या कटिंग करा, त्या शिजत घाला आणि नंतर फोडणी. इडली बनवा. नुसतं इडली आणि चटणी बनवायची झाली तर पटकन होते, पण सांबर असल्याशिवाय इडली खाण्यात तशी मजा येत नाही. तर सांबरसाठी पण ओला नारळ, कोथिंबीर, कढीपत्ता थोडासा बारीक करताना मी टाकला आहे, अद्रक लसूण हे सगळं ह्याची पेस्ट केली. नंतर तेलामध्ये जिरं मोहरी टाकून कांदा आहे तो बारीक केलेला तो टाकून कांदा परतल्यानंतर यामध्ये जे वाटण तयार केलं होतं ते टाकायचं. हिंग टाकलेलं आहे, गूळ टाकलेला आहे आणि सांबर मसाला, जिरा पावडर, धना पावडर, रेग्युलर काळं तिखट, चिंच आणि गूळ सांबर करताना अवश्य वापरायचं. आणि ह्या शिजवलेल्या भाज्या यामध्ये शेवगा आहे, भोपळा आणि वांगं थोडंसं, टोमॅटो पण टाकलेलं होतं. तर अशा पद्धतीने परत सांबर पण बनवून घेतलं. तोपर्यंत इडलीचा कुकर झालेला होता. सांबरला फोडणी दिली की लगेच मग ह्या इडल्या काढून घेतल्या की मग गरम गरम सगळ्यांना खायला द्यायला येतात. तर सोडा न घालता सुद्धा छान जाळीदार अशा सॉफ्ट इडली तयार झालेल्या होत्या. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.